हाय मंडळी, नमस्कार, गुड मॉर्निंग. काय चाललंय पूजा?
चालू आहे नाश्ता पाणी.
नाश्ता चालू आहे. नाश्त्याला काय चालू आहे खायला?
कॅल्शियम वाढवायचं औषध.
होय, आता हे काही कॅल्शियम वाली बाय होणार आहे आता, त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी आवडत नाही ते त्या बी चालू आहे त्या खायला. सफरचंदचं ज्यूस करून देतो म्हणलं, पण काय मॅडमनं काय पेले नाही, त्या नको म्हणल्या. तर बळजबरीनं बघा इथं एवढी सफरचंद खाल्ली ती काय <laughs> नाही नाही दोनच पुडी खाल्ल्या त्या बघा सफरचंदाच्या. आणि ही दूध पिली अर्ध, ते अर्ध काय पेला काय तिला जाय नाही आता, नरड्यामध्ये खाली उतर नाही. आणि पोहे तर दिल्या तर खायला नाश्त्याला. तर नाश्ता वगैरे करा तुम्ही आणि लगेच जेवायला पण रेडी होते.
तर आज मकर संक्रांत आहे, तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचं ते सांगू नका, आमच्यासोबत भांडू नका.
नाही नाही भांडणार तुमच्या संग.
तुम्ही तुम्ही द्या की आम्हाला शुभेच्छा.
देऊ काय माझ्याकडनं सुद्धा माझ्या फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा बरं का,
कशाच्या?
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरं चला मग बघूया आता उरका उरकी चालली सगळी. आई काय करते बघू, आईचं स्वयंपाक चालू आहे इथं. आणि इथं सुनबाई बघा इथं नाश्ता करते, सासूबाई स्वयंपाक करते, आहे का नाही?
हम्म.
बघूयात मग, दाखवतो मला आई काय करते बघूया आपण. आई माझी आई, आई आली परवा दिवशी पुण्यावरनं, नाईचं चालू आहे बघा स्वयंपाक करायला. तर काय काय केलं काय तो आता?
काय आता तेव्हा ते डबं बघा झाकली ते तिथं.
आईनं बघा काय काय केलं हो का, उडदाचं पापड डबा भरून तळ्यात याय ना.
रोट्या रोड्या.
हां, पुन्हा ह्याच्यामध्ये भजी केल्या ते, अरे बापरे किती भजी केल्या ते या. आणि आता आमटीला फोडणी द्यायला चालू आहे.
हा, आता या आमच्याला फोडणी द्यायची नाही, इकडं पोळ्या लाटायच्या.
हां हा, नानाचं चालू आहे इकडे पुराण वाटायला.
पुरण वाटायला.
<laughs> आमटीचा वास तर लय खमंग यायला लागला आता.
हिरव्या मिरच्याची आहे.
हिरव्या मिरच्याची आमटी, मिरच्या केल्या का बारीक?
हा हा, मिरचीला धन मसाला खोबरं टाकून ते बारीक केलं.
बघा कशी ग्रेस्पी चालू आहे. आईच्या हातची आमटी लय भारी असते बरं का. मी म्हटलं मिरच्याची आमटी कर, हिरव्या मिरच्याची.
हा, मग हिरव्या मिरच्याची चांगली चांगली होती.
लय टेस्ट आहे आईच्या हाताला बघा. आई आली परवा दिवशी, तुम्ही विचारत होता आई कधी येणार आहे, आली.
ठीक आहे, आता काय पोरांसाठी तर आली की लेकरांसाठी तर तिथे गेलं इकडल्यांचं ध्यान.
हां हो, आईला काय पुण्याला नाही तिथं राहू वाटत, पण आता काय बळजबरीनं राहावं लागतं या.
काय लय जबरदस्तीनं राहायचं, यारवाड्याची जेल असल्यासारखी आहे मला पुन्हा म्हणजे.
<laughs>
हा, आता काठी कशा एवढं उन्हाळ सुट्टी पडल्यावर पुन्हा जात नाही माघारी मी. सर बायला हो, नाही तर मग त्यांची ती काय त्यांची ती ठरवते.
आता उद्या जाणार आहे काय?
हा, उद्याच्याला चार वाजता निघावं लागेल.
उद्या उद्या बी सुट्टी आहे शाळेला.
हा, उद्या उद्याची सुट्टीच नाही त्यांना, जावंच लागतंय तिथं
हां हां.
शिक्षकांना.
आता काढल्यावर बघा कसली तरी ती हिरव्या मिरच्याची मस्तपैकी झणझणीत निसती.
हिरव्याच मिरच्याची आमटी चांगली, काळ्या मसाल्याची नाही चव येत नाही त्याला.
चांगली लाग.
कणी फिरली, भजे झालं, कुरवडे झाली, भातवडी झाली. आता आमटीला फोडणी दिली. आता देवाचं निवद करून घ्यायचं अगोदर, म्हणजे मग पुन्हा पोळ्या लाटायच्या.
तर बघा अशा प्रकारे आईचा स्वयंपाक चालू आहे.
हा.
आता बघूया या सगळे जण आईच्या पोळ्या खायला.
हा.
आणि इकडं काय चाललंय पोरांचं बघूयात आपण आता. बघा इकडं पोरांचं गोळका, यश दर्शनचे मित्र इथं खेळायला चालू आहे इथं. परीचं काय चाललंय? परी काय करी?
परी नदी बनवती. आमची नदी व्हायला लागली त्याच्या आधी.
आणि तू काय करतोय यश?
मी नदीच
हा नदीच करतोय का? तुझी हिर असली दिसती ती.
हिरच आहे हिर.
वा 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 वा, दर्शनच्या गाडीत सुपरमॅन बसले ती सगळी.
आणि आम्ही एक कागद हुडकतो.
आणि हे यशचा मित्र बापूराव. बापूराव काय करतोय रे? खेळा खेळा खेळा, मस्त सावलीत खेळते बघ हे आपल्या झाडात इथं आंब्याच्या जांभळीच्या सावलीला.
ती पाहिजे.
तिकडे जाऊ नका चिखलामध्ये. यश दर्शन इकडे बरं चाल ना, असू दे माकड आणून इकडे खेळा, चिखलात जाऊ नका. चिखल लय खेळताय तुम्ही. आणि कुठं बी हात घाल नका हो, नीट खेळा. जाऊ का मग दर्शन? तिकडे खेळ, तिकडे घाण पाणी येते, खेळू नको. मग यश काय बोलायचं का तुला? बोल की. आज मकर संक्रांत आहे काय? हा मग
ध्यानात नाही. सर्वांना
हा संक्रांतीच्या
संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
बाय.
बाय.
चला बाय बाय, या पोहे खायला.
खावा पोहे तुम्ही आता.
हम्म.
चला मग भावानो बहिणीनो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बाय.